मी डॉक्टर त्र्यंबक विठ्ठलराव दापकेकर, मुक्काम दापका राजा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी काँग्रेस पक्षाकडे कमी येणाऱ्या विधानसभेसाठी ते मुखेड कंधार मतदारसंघातून तिकिटाची मागणी केली आहे. मतदारसंघाचा जे काही माझे स्वप्न आहेत, चांगले शेतीला पूरक उद्योग आहेत, सिंचनाचे प्रॉब्लेम आहेत, बेरोजगाराचे प्रश्न आहे, हे सर्व सॉल्व करायचा प्रयत्न करेन. सोबतच लेंडी प्रोजेक्ट खूप दिवसात लांबलेला आहे 86पासून, तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. सीताफळ केंद्र जे इथं आपलं ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग आहे ते चांगलं उद्योग आणायचा प्रयत्न करू आपण आणि एक चांगलं सुसंस्कृत राजकारण ह्या तालुक्यामध्ये आणू आणि सर्वांना घेऊन आपण चांगला तालुक्याचा सोबतच जिल्ह्याचा. पुन्हा डॉक्टर असल्यामुळं आताही काही माझ्याकडे श्रीमंतीचा वेळ झाला असं मला वाटत नाही.
लोकांची मागणी का समाजाची मागणी आहे?
खालून आलेला आहे, सर्व स्तरातून आहे, समाजात तरी आहे, सर्व स्तरातून मागणी. शेतीतली कामं केलेली आहेत, सर्व पाहिली.
आमची विनंती.
सर, कुठलाही छोटा मोठा पक्ष राहो, जेव्हा उमेदवारी देते तेव्हा 10 निकष ठेवतात.
काही गरज नाही माझी.
10 निकष ठेवलेले राहतात कमीत कमी. आता काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षाकडून तुम्ही तिकीट मागत आहात, तुम्ही तर 10 निकषामध्ये कुठल्या निकषात बसता आणि पक्ष तुम्हाला काय म्हणून तिकीट देईल?
आता माझं सर्व झालं, सुसंस्कृत आहे, शिक्षण झालेलं आहे, समाजाची जाणीव आहे, सर्व आरोग्य सेवा करतो तेव्हा सर्व प्रकारचे लोक हँडल केलेले आणि सामाजिक कार्य केलेलं आहे.
मी ज्या लोकांमध्ये वाढलो ते लोक माझ्या जातीपेक्षा दुसऱ्यांनी मला शिकवलेलं आहे.
मी लग्न सोहळे केले सर्व धर्माचे, मी कॅटरॅक्ट ऑपरेशन फ्री केले, अपंगाचे ऑपरेशन 250 ऑपरेशन माझ्याकडे डाटा आहे पूर्ण, अपंगाचे फ्री केलेले आहे.
माझा टीचर मराठा होता. समाजाचं उभं राहणं ते विक्रम ब्राह्मण होते. समाजात कधीला समाजाचं पाठबळ लागतं काहीतरी, ते पॉलिटिकल गेम आहे.
काही ठीक आहे, काही लोकांचे आता VIP म्हणलं तर बिल होत असेल त्याला मी हे करत नाही, पण मी हे पण काम केले.
मी जे वाढलोय मंदिरामध्येच वाढलो, सर्व सामाजिक पद्धतीने वाढलो.
जामला घेतला मी विवाह सोहळा, राजुराला घेतला आहे, मुकराबादला घेतला आहे, एक पैसा नाही माझ्या फाउंडेशन मार्फत केलेला आहे, प्राचीन मेडिकल फाउंडेशन मार्फत जामला मी आलो होतो सुलभ पत्रकार केलेलं आहे.
सर्व मी आता गेली मी स्थानिक असल्यामुळे मला काय करू शकतो आपण, माझ्या लाईफमध्ये मी काय चेंज केलं,
पण आता मध्ये काय मी पुण्याचं हॉस्पिटल डेव्हलप करायचं होतं, त्यामुळे टाईम देऊ शकलो नाही.
नवीन मुलं आहेत त्यांच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे शेतीमध्ये वेगवेगळे उद्योगधंदे आणू शकतो.
पुण्याला हॉस्पिटल डेव्हलप करायचं मी जेव्हा टेक ओव्हर केलं 1 वर्ष हॉस्पिटल, त्याच्यामध्ये फुल डिवोटेडली, आता मी फुल डिवोटेडली मध्ये येऊ शकतो.
शिक्षणाच्या युनिव्हर्सिटीमुळे फक्त भौतिकच अपेक्षा केलेली आहे. मुवमेंट
आता माझ्या रिक्वायरमेंट सर्व झाल्या आहेत, एव्हरीबडी सेटल.
बरंच काही मी राजुराला PHCला वर्षो 13 वर्ष, 3 वर्षामध्ये 13 वस्ती असं बदललं.
आता मी पूर्ण येऊ शकतो, पूर्ण ताकदीने काम करू शकतो. आता मला काय अर्न करण्यासाठी अजिबात येत नाही, मला सेटल आहे, माझं
मी एकटा होतो 3.5 वर्ष.
साहेब, <clears throat> काँग्रेसकडून भरपूर जणांनी मागणी
मला इन्कम सोर्स आहे.
पॉलिटिकल वातावरण होतं, सर्वांना घेऊन त्यांना समजून सांगून तिथं ते मंदिर बांधलं.
केलेली आहे. माझ्या माहितीनुसार 9 जणांनी मागणी केलेली आहे मतदारसंघामध्ये. आणि जर समजा तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही, मी म्हणतो तुम्ही मागणी करलाल, तुम्हाला उमेदवारी भेटावं या सर्व काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची मागणी आहे, पण तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही, तुम्ही भविष्यात राजकारणात राहाल का मुखेड मतदारसंघात?
सर्व 3 वर्ष कंटिन्यू पहिली आणली, सर्व गार्डन केले. आत्ताही बघू शकता ते कंपाऊंड वॉल बांधलं, पाणी प्यायला नव्हतं. मी 3 वर्ष तिथं म्हणत होतो, मला माहिती आहे खेड्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, पुढे जाऊन
उमेदवारी मिळाली नाही म्हणून तुम्ही जाणार समजा.
नाही, जो कोणी उमेदवार असेल त्याच्या मागे आम्ही राहणार.
अपक्ष.
आणि मी जर निस्वार्थपणे काम केलं तर सर्वच मला सर्वांची फक्त मला सहकार्य लागणार आहे.
पक्षाचा जो आदेश आहे ते आता मी ॲक्सेप्ट केले, काँग्रेस पक्षामध्ये आलो मी, त्यांनी जे सांगतील त्या वरिष्ठांनी सांगतील तसं मला ऐक.
आणि
पालन करणं जरुरी आहे.
नंतर मतदारसंघात राहणार का तुम्ही?
समाजकार्य आता मी पक्षात राहो, आपल्या ह्याच्यात राहो, राजकारणात राहो न राहो, आता समाजकार्य करणार.
नाही, म्हणजे नंतर पण सुद्धा विधानसभा झाल्यानंतर सुद्धा अटॅच राहणार का पक्षाशी?
तेच सांगतो, समाजकार्य करणार मी, समाजकार्य मी माझे भौतिक लाभ प्राचीन मेडिकल फाउंडेशनमधून करतोय मी. आता मी प्राचीन मेडिकल, मला समजा तिकीट नाही मिळालं, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, समाजकार्य करणार.
नाही, मग या अगोदर बी लिंगायत
तिकीट नाही मिळालं.
या मतदारसंघातच
समाजाच्या या मतदारसंघातून लिंगायत समाजाच्या या अगोदर बी बांधवांनी तिकिटी मागितली, ऐनवेळी काहींना तिकिटी देऊ केली तर लढले नाहीत आणि ऐनवेळींना काही तिकिटे मिळाली नाहीत, काय ऐनवेळी काहींना पक्षादेश मारून बाहेर जावं लागलं. म्हणजे असा एक ठपका बसलेला आहे या म्हणजे लिंगायत समाज बांधवावर. यावर म्हणजे आपल्याला काय मत आहे समजा? मला अजून तुम्हाला अजून अजून तुम्ही पाचवी होणार <laughs> का?
हा ठपका तुम्ही पुसणार,
ठपका नाही
हा ठपका
हा पुसून टाकणार.
त्या तयारीने चाललोय. समाजाचा धक्का मोठा मारणार.
हा, कारण कसं आहे, समाज लिंगायत समाजाचा माणूस आला म्हणले की कसं आहे, मागते तिकीट आणि जाते, असा एक या मतदारसंघातून ठपका बसलेला आहे.
बघा, आज
अजून तुम्ही अचानक तुम्ही आल्यात आणि मग आता हे बातम्या जातील जिकडे तिकडं, अजून प्रसिद्धी होईल.
नाही होणार, तसं नाही होणार. मला पक्षानं सांगितलं ते काम करीन आणि माझ्या फाउंडेशन मार्फत मी समाजकार्य चालू ठेवणार.
साहेब, आपण जन्मभूमीसाठी काही केलात का? मुखेड तालुक्यासाठी म्हणा किंवा दापक्यासाठी जे भरीव कार्य काही?
काय हो?
विशेष कार्य काय यामध्ये सामूहिक विवाह सोहळा वगैरे
मग छोटासा हॉस्पिटल चालू झालं. हे कडक आहे
ते 10 वर्षापूर्वी झालं.
हो ना, मग बोलत नाही.
डिसिप्लिन असेल. मी सांगितलं ना, एवढ्या 10 वर्षात मी माझ्या ह्याच्यात सेटल काम करणार.
सर, आपल्याकडं मुखेड तालुक्याच्या नवीन डेव्हलपमेंट काही विजन वगैरे काय आहे का तयार काही?
आतापर्यंत जेवढे उमेदवार आणि आमदार आहेत त्यांनी विशेष कार्य काय केलं?
कृषीमध्ये वेगवेगळे उद्योग आणणे, सिंचनाचे प्रश्न आपण लोक चळवळ म्हणून करावं लागेल.
सिंचन म्हणजे काय करणार तुम्ही? लेंडी इकडे आणणार का इकडून तिकडे नेणार?
लेंडीला डेव्हलप करावं लागेल, जे थांबले काम त्याला वाढवावं लागेल.
हां, पण लेंडी जर डेव्हलप झालं तर त्याचं पाणी इकडे येणार नाही ना?
छोटे छोटे नाले आहेत, खाली तर जाईल, काही भागाला जाते, इथून लेफ्ट इरिगेशन करता येते का ते बघावं लागेल, स्टडी करावं लागेल त्याची.
मग इकडचा फायदा काय आपला मग? मग तेच विचार, त्याचा तुमच्याकडे काही विजन वगैरे काय आहे का?
हो, लेफ्ट इरिगेशन.
किंवा बाकीचे काही प्रश्न तुमच्याकडे, म्हणजे तुम्हाला मुखेडच्या मुख्य प्रश्नाची काही जाण वगैरे काय आहे का असं विचारतो.
मी इथं
कोणते प्रश्न आहेत जास्त?
बेरोजगार, MIDC आणावं लागेल.
हां,
बेरोजगार मेनली आहे, नवीन जनरेशनला रोजगार नाही आहे, त्यांना रोजगार कसे कुठं कुठे डेव्हलप करतायत, शेतीमध्ये येतात, दुसरे उद्योग करण्यामध्ये येतात, पूरक उद्योग तयार करावं लागतील. इथं जे तयार होते प्रॉडक्ट तिथं तुम्हाला डेव्हलप ग्रुप शेती म्हणतो आपण, ग्रुप शेती तयार करावं लागेल. ग्रीन हाऊस आहे, फळबाग आहेत, इथून आपण एक्सपोर्ट करायचा काय विचार करू नये. आता एअरपोर्ट चालू झालेला नांदेडचा, इथून एक्सपोर्ट करायचं, मोटिवेट करावं लागेल जनरेशन, नवीन जनरेशनला
नाही, आपला भाग हा डोंगरी भाग आहे, त्याच्यामुळं प्रोडक्शनचा विषयच नाही.
मेंढपाळ आहे, कुक्कुटपालन आहे, बरेच आहेत आणि त्याच्यामध्ये अनुदान बरेच आहे. हे लोकांना कोणी सांगत नाही, त्याच्यात तुम्हाला डेव्हलप होऊ देत नाही. हे करावं लागेल.
इथला मजूर जे बाहेर जाते साहेब, हा, पण त्यासाठी
ते त्यासाठी उद्योग, हे छोटे छोटे उद्योग, उद्योगधंदे म्हणजे तुम्हाला मोठं काही फॅक्टरी इथं येणार नाही, कारण इथं दळणवळण नाही आहे. प्रॉब्लेम आहे तुम्हाला रिलायन्सचा ना मला तिथं काही येणार नाही. इथं जे तयार होतंय त्याला प्रोसेस करून काय तुम्हाला हे करता येईल ते करू शकतो आपण.
तर राजकारणात एंट्री करण्यासाठी काँग्रेस पक्षाचीच निवड का केली?
असं काय एक तरी मला त्यांची फिलॉसॉफी आहे.
काँग्रेस पक्षाची थोडीशी हवा आहे म्हणून.
हो, त्यांची फिलॉसॉफी आहे, त्यांची फिलॉसॉफी आहे सर्व धर्माला सोबत घेऊन चालायचं आहे. एकाच माझ्या समाजासाठी पहिले बोललो की नाही, सर्वांना घेऊन चालायचं आहे. आणि त्यांनी बरंच त्याग केलेला आहे. काही लोकांना मी भेटलो त्यामध्ये, आता अमित देशमुख साहेबांना भेटलो मी, ते पर्सनॅलिटी बघितल्यानंतर चांगलं वाटतं किंवा हे चांगले सुसंस्कृत लोक आहेत त्या पक्षामध्ये चांगले जे बघतोच आपण. इव्हन अशोकराव चव्हाण साहेब पण कधी कुणाला उद्धटपणे बोलत नाही. जे एज्युकेटेड लोक असेल तर हां, <laughs> नसतील तर पण तशा व्हायचा आपण प्रयत्न करू.
आता नाहीच ती आता नाहीच ती पक्षात. चांगले आहेत ते तिकडच्या पक्षात गेले.
चांगल्या जे चांगल्या गोष्टी लोकांमध्ये आहेत ते आपण घ्यायचा विचार करू. एकाच पक्षाचा असं नाही, तिकडे गडकरी साहेब चांगले आहेत, खूप जण आहेत ना, त्या चांगल्यातनं आपल्याला काय डेव्हलप व्हायचं आहे, आपल्या तालुक्यासाठी काय करायचं आहे ते आपण विचार करू. कुणावर टीका किंवा हा पक्षाचा खराब आहे तो पक्षाचा खराब आहे असं काही होणार नाही माझ्याकडनं. सर्व माझेच आहे, सर्व समाजच माझा आहे. सर्वांचे त्यामुळं धन्यवाद मानतो आणि तुमचे सहकार्य सर्वांचंच मला लागेल. जे खरं आहे ते तुम्ही चांगल्या प्रकारे समाजामध्ये मेसेज द्याल आणि व्यवस्थित चांगला प्रचार होईल. मतदारसंघाचा जे काही माझे स्वप्न आहेत, चांगले शेतीला पूरक उद्योग आहेत, सिंचनाचे प्रॉब्लेम आहेत, बेरोजगाराचे प्रश्न आहे, हे सर्व सॉल्व करायचा प्रयत्न करेन. सोबतच लेंडी प्रोजेक्ट खूप दिवसात लांबलेला आहे 86पासून, तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. सीताफळ केंद्र जे इथं आपलं ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग आहे ते चांगलं उद्योग आणायचा प्रयत्न करू आपण. आणि एक चांगलं सुसंस्कृत राजकारण ह्या तालुक्यामध्ये आणू आणि सर्वांना घेऊन आपण चांगला तालुक्याचा सोबतच जिल्ह्याचा कमतरता आहे ती कमी भरून काढू.
बोधन रेल्वेचं
बोधन टू लातूर रोड हा कनेक्ट करायचा आपल्या काळामध्ये डेफिनेटली होऊन जाईल.
लातूर रोड सर्वे झालेला आहे सर.
सर्वे झालेला आहे, प्रयत्न करूया आपण.